मित्रो नमस्कार. एका गावात चार टवाळ तरुण राहत होते. या तरुणांचं काम म्हणजे दिवसभर टवाळक्या करणं आणि घरी येऊन ऐशारामात खाणं आईवडिलांच्या जीवावर. एकदा हे तरुण असेच टवाळक्या करीत असताना खूप लांबून एक व्यक्ती येताना त्यांना दिसतो. या व्यक्तीच्या खांद्यावर एक बोकड असतो. त्या बोकडाला पाहून या तरुणांच्या टोळक्याला असं वाटतं की हा बोकड कधी आपल्याला मिळेल आणि कधी त्याचा रस्सा करून आपण खाऊ. पण हा बोकड मिळवणार कसा आणि तो सुद्धा फुकटात. त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी थोड्या थोड्या अंतराच्या फरकानं उभे राहण्याचं ठरवलं. त्यातल्या पहिल्या माणस व्यक्तीजवळ, पहिल्या मित्राजवळ हा व्यक्ती आला. तर तो मित्र त्या व्यक्तीला म्हणाला, का हो दादा, अहो खांद्यावर कुत्रा घेऊन कुठे चाललात? तर तो व्यक्ती त्याला म्हणाला, का अरे दिसत नाही का, खांद्यावर कुत्रा नाही आहे, बोकड आहे. अरे याला बोकड म्हणतात, अहो कुत्रा आहे ना. तो व्यक्ती मनाशीच विचार करत म्हणाला की जाऊन दे, याच्या नादी काय लागण्यात उप उपयोग नाही, आपल्याला माहिती आहे ना की आपल्या खांद्यावर बोकड आहे. तो पुढं गेला. पुढे आधीच दबा धरून बसलेला त्या टवाळखोरीतल्या टवाळखोरीतला दुसरा तरुण, त्यानं या व्यक्तीला पाहिलं. तर तो सुद्धा म्हणाला, का हो दादा, अहो कुत्र्याला घेऊन कुठे चाललात खांद्यावर, आणि चावला तर केवढ्याला पडेल. त्या व्यक्तीनं ह्या दुसऱ्या तरुणाकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. काही अंतरानं तिसरा व्यक्ती भेटला. तिसऱ्या व्यक्तीनं सुद्धा हेच केलं. थोडा व्यक्ती ह्या व्यक्तीला संशय वाटू लागला की खरंच आपल्या खांद्यावर बोकड आहे की कुत्रा. हा विचार करीत तो पुढे निघालेला असतानाच चौथा आणि शेवटचा मित्र त्याला भेटतो. तो सुद्धा तोच प्रश्न विचारतो आणि मग या व्यक्तीची खात्रीच पटते की आपण जो खांद्यावर घेतलेला आहे तो बोकड नसून कुत्रा आहे. त्यामुळे तो त्या बोकडाला सोडून देतो आणि एकटाच निघतो. त्यांना एक विचार केलेला असतो की जाऊ दे, नशीब या चार लोकांनी आपल्याला सांगितलं, नाही तर कुत्र्यानं आपली मान चावली असती कधीतरी आणि आपण मेलो असतो. हा विचार करीत तो व्यक्ती असाच पुढे जातो आणि या चार टवाळ तरुणांना आयता बोकड मिळतो. आता ही गोष्ट तुम्हाला सांगण्याचं कारण म्हणजे आपण आपण जर स्वतःची बु बुद्धी वापरली नाही तर तुमच्या आमच्या श्रमाच्या पैशावर किती डल्ला मारला जातो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे DIGITAL Arrest. हे जे फसवणूक करणारे लोक असतात ना, ते वेगवेगळे क्लुप्त्या शोधत असतात की तुमच्या बुद्धीवर मात कशी करायची, तुम्हाला कसं घाबरवायचं आणि तुमचा पैसा इझी कसा मिळवायचा, की असा पैसा मिळवायचा तुमच्याकडून, तुमच्या खिशातून अशा प्रकारे पैसा काढायचा की पोलिसांनासुद्धा आपण सापडणार नाही आणि तुमचेसुद्धा पैसे जातील. एक म्हण अशी आहे की लोक पैसा घेऊन तयार आहेत, तुम्ही तुमची फक्त बुद्धी चालवा आणि तो पैसा तुमच्याकडे ओढा. तसंच आता डिजिटल अरेस्टचा प्रकार सुरू आहे. आता डिजिटल अरेस्ट हा हे काय आहे, हे खरं आहे का, हे समजून घेण्यापूर्वी अशी जी काही प्रकरणं घडलीत ती केवढी मोठी आहेत त्याची तुम्हाला उदाहरणं सांगतो. मित्र हो, हे डिजिटल अरेस्टचं जे फोन येतात ते कोणाला येतात, तर चांगल्या एका बड्या व्यक्तीला येतात. आता हे डि फोन करणारे जे लोकं असतात त्यांचे बँकांशी लागेबांधे असतात. त्या बँकांथ्रू त्यांना कळतं की कोणाला फोन केला पाहिजे, त्यांचा फोन नंबर अशा व्यक्तीचा सुद्धा मिळवतात आणि त्याच्या खात्यामध्ये किती अमाऊंट आहे हे सुद्धा ते पाहतात. आता डिजिटल अरेस्टचा जो विषय आहे ना, तो अगदी सांगायचा झाला तर काहीतरी सांगितलं जातं तुम्हाला आणि आपला त्याच्यावर विश्वास बसतो. पहिली गोष्ट, आपल्याला स्वतःवर आधी विश्वास नसतो, त्यामुळे आपण असं करतो की हे खरंच असेल असं आपल्याला वाटतं. मागाशी तुम्हाला मी जी ह्याची गोष्ट सांगितली एका व्यक्तीची, नेमकं तसंच घडतं आणि मग आपल्याला वाटू लागतं की साला आपण कुठेतरी अडकलेलो असणार, त्याशिवाय हे कळलं कसं त्या व्यक्तीला, असं आपल्याला वाटतं. आणि मग आपल्या नशिबाचा फासा आपल्या विरोधातच उलटा पडू लागतो. मी क्राईम बँचचा ऑफिसर बोलतो आहे. तुमचा नंबर आणि बँक खाते मनी लॉन्ड्रीसाठी वापरण्यात आलं आहे, त्यामुळे या आरोपावरून तुम्हाला डिजिटली अरेस्ट करता करण्यात येत आहे, त्यामुळे ताबडतोब सहकार्य करा. अशा स्वरूपाचा एक फोन मुंबईतील एका बहात्तर वर्षीय व्यावसायिकाला आला आणि या सायबर गुन्हेगारांनी त्याची अठ्ठावन्न पॉईंट तेरा कोटी रुपयांची फसवणूक केली. कोल्हापुरातील एक सेवानिवृत्त शिक्षिका, बघा कोणाकडे किती भांडवल असतं याचे एक उत्तम उदाहरण. कोल्हापुरातील एक सेवानिवृत्त शिक्षिका, म्हणजे सेवानिवृत्त म्हणजे तुम्हाला माहिती आहे अठ्ठावन्न साठ वर्षे वय, तिलासुद्धा अशाच स्वरूपाचा फोन आला आणि तुम्हाला डिजिटली अरेस्ट करण्यात येत आहे असं सांगून तिला भीती दाखवण्यात आली. नेमके तुम्ही एवढे एवढे पैसे भरा अन्यथा तुम्हाला डिजिटली अरेस्ट होईल असं सांगण्यात आलं. या सेवानिवृत्त शिक्षिकेनं आठ दिवसात असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या फोनमधून वेगवेगळ्या नंबरवरून फोन आल्यावर आठ दिवसामध्ये जवळपास दोन कोटी रुपये भरले ऑनलाईन. आणि ते दोन कोटी रुपये भरले, फोन यायचे बंद झाले आणि ही व्यक्तीला ह्या शिक्षिकेला असं वाटलं की आपण आता सुटलो. मित्र हो, <clears throat> देशातील आजपर्यंत होणाऱ्या फसवणुकीच्या लिस्टमध्ये डिजिटली अरेस्टद्वारे होणारी फसवणूक ही खूप मोठ्या प्रमाणावर चालते. या आधीच्या गुन्ह्यांमध्ये वीस ते तेवीस कोटी रुपयांपर्यंत सुद्धा फसवणूक झाल्याची नोंद आहे. पण तुम्हाला मी मुंबईचं जे उदाहरण सांगितलं, बहात्तर वर्षीय व्यावसायिकाला फसवलं, त्याच्यात अठ्ठावन्न कोटी रुपये एकाच व्यक्तीकडून उकळण्यात आले. या प्रकरणात काही आरोपींना अटक होते, काही असेच वाऱ्यावर सुटतात. मित्र हो, <clears throat> आत्तापर्यंत जर प्रकार घेतले तर अशीही काय फसवणूक झालेली पहिलीच गोष्ट कोल्हापूरची होती किंवा मुंबईची होती असे ना, असे अनेक ठिकाणी असे फोन येतात. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या व्यक्तींना कळतं की तुमच्या खात्यामध्ये किती पैसे आहेत, त्याच्यावरनी तुम्हाला तुम्ही कोण आहात व्यवसायाने हे सुद्धा कळतं त्यांना. त्यामुळे तुम्ही जर खूप व्यवस्थित हे असाल, चांगले म्हणजे मध्य मीडियम मिडल क्लास किंवा अप्पर मिडल क्लासमध्ये असाल तर तुम्हालाही फोन येतात. जो व्यक्ती डिजिटली अरेस्ट झालं म्हटल्यावर किंवा अरेस्ट हा शब्दच त्याला भयानक वाटतो, तर अशा लोकांनाच ते फोन करतात. आता काही जणं व्हिडिओ कॉल करतात, ते असं श खाली मागे असं सीन उभा करतात की त्यांना तुम्हाला असं वाटेल की ते पोलीसच आहेत, मागे पोलीस स्टेशनसारखा सीन उभा असतो त्यांच्या, किंवा पोलीस स्टेशनमधून जवळच जवळूनच फोन करतात कुठून तरी राहून, आणि तुम्हाला वाटतं की ते खरंच पोलीस आहेत आणि आपल्याला डिजिटल अरेस्ट. मित्र हो, तुम्हा तुम्ही अशा वेळी सतसत विवेकबुद्धी जागरूक ठेवली पाहिजे की आपण घराच्या बाहेरसुद्धा पडत नाही तर मनी लॉन्ड्रिंगमध्ये आपलं नाव आलं कसं? बरं आलं तर आपला काय संबंध, आपण काहीच केलेलं नाही. आणि समजा तुमचं मनी लॉन्ड्रिंगमध्ये नाव आलं, अहो मनी लॉन्ड्रिंगमध्ये खरोखर जे आहेत ज्यांना खरी खरो खरोखर अटक होते त्यांना सुटायलासुद्धा अडीच कोटी रुपये खर्च येत नाही. आणि तुम्ही तुमचं नाव कुठे मनी लॉन्ड्रिंगमध्ये तुम्ही गुन्हा केलेला नाही, तुम्हाला पोलीस समोर येत नाही आहेत, पोलीस एवढ्या मोठ्या व्यक्तीला अटक करण्यासाठी समोर येतात. आपल्या इंडियामध्ये आपण राहतो इतके वर्ष झालं. आता बघा, मी तुम्हाला बडे उद्योगपतीचं नाव सांगितलं. आता या उद्योगपतीला एवढं इतके वर्ष तो जगला, उद्योगपती आहे, तरी तेवढीसुद्धा त्याला अक्कल नाही की आपल्याला अशी आपण असं कसं मनी लॉन्ड्रिंगमध्ये फसू शकतो, याची त्याने कुठे चौकशी केली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे डिजिटली अरेस्ट होऊ शकते का अशी त्याने हे केली नाही. नाही तर मग आजपर्यंत सगळ्यांना डिजिटली अरेस्टच केलं असतं ना. डिजिटली अरेस्ट करून काय असतं मित्रांनो, अनेकांना तुम्हाला सांगतो, अनेक छोटे छोटे गुन्हेगार जे असतात त्यांनासुद्धा कागदोपत्री अटक होते. कागदोपत्री ना त्यांच्या पाय हातापायात बेड्या ठोकल्या जात ना काय. जे खतरनाक गुन्हेगार असतात त्यांना फक्त बेड्या ठोकल्या जातात, बाकीच्यांना कागदोपत्री अटक होते, फक्त कागदोपत्री. आणि डिजिटली जर अटक झाली तर असं कसं असू शकतं डिजिटली? हे शिकल्या सवरलेल्या वर्गाला कळू नये, हे आपल्या शिक्षणाचं दुर्भाग्य आहे मित्रांनो. आणि जे कोणी अशिक्षित आहेत, तुमच्यापेक्षा कमी शिकलेले, जे हे तुम्हाला तुमचा गुण, तुमची मायनस पॉईंट हेरून तुम्हाला फोन करतात आणि तुमच्याकडून निश्चितपणे पैसे उकळतात, ते सुद्धा कोट्यावधीत, त्यांच्या बुद्धीला मानायला पाहिजे. खरे शिकलेले ते आहेत असं म्हणायला लागेल. मित्र हो, असं कळतंय की मानसिक आणि द मा भीती, मानसिक दडपण आणून भीती दाखवून अशा व्यक्तींना अडकवलं जातं आणि त्यांचा गैरफायदा घेतला जातो. कधीकधीसुद्धा हे कॉल्स आहेत ना, ते व्ही पी एन आणि टी ओ आर नेटवर्कद्वारे विदेशी I P पत्त्यांवरून करण्यात आलेला असल्याचं तांत्रिक विश्लेषणात उघड झालं. आर्थिक तपासामध्ये बँक व्यवहार, के वाय सी रेकॉर्ड्स आणि विविध खात्याचे स्टेटमेंट्स याचा देखील सखोल अभ्यास करण्यात आला. मुंबईतील जो हा विषय आहे, मुंबईतील मगाशी तुम्हाला सांगितलं, मुंबईच्या उद्योगपतीला जे संपवलं, तो जो उद हे आहे त्याच्यातल्या प्रकरणात अटक झाली. त्या अटकेत आरोपींची नावं तुम्हाला सांगतो. शेख शाहिद अब्दुल सलाम हा एकोणीस वर्षाचा गुन्हेगार आहे. जफर अकबर सय्यद हा तेहतीस वर्षाचा गुन्हेगार आहे. अब्दुल नासिर अब्दुल करीम खुल्ली हा एकावन्न वर्षाचा गुन्हेगार आहे. अर्जुन फौजीराम कडवासरा हा बावन्न वर्षाचा आहे. जेथाराम रहिंगा कडवासरा पस्तीस वर्षाचा आहे. इम्रान इस्माईल शेख हा बावीस वर्षांचा आहे. मोहम्मद नावेद शेख हा सव्वीस वर्षांचा आहे. तर एवढी त्यांनी बघा, तुम्हा आम्हाला आयुष्यभरात म्हणजे आपण पंचवीस तीस वर्ष आपण जे काय सर्व्हिस करतो त्या एवढ्या सर्व्हिसमध्ये सुद्धा आपल्याला कोट्यावधीची रक्कम गाठता येत नाही. पण ह्या लोकांनी जरा जरी कुठे बुद्धी चालवली तर ते एका फोनमध्ये आठ दिवसात करोडो रुपये कमवतात. म्हणजे तुमच्या आमच्या श्रमाला जर बुद्धीची जोड नसेल तर तुमच्या श्रमाला किंवा तुमच्या पैशाला शून्य किंमत आहे. एक लक्षात ठेवा मित्रांनो, आपण घाम गाळून पैसा कमवतो, पण त्याला बुद्धी नसल्यामुळे तो कसा वापरायचा, तो कुठे खर्च करायचा याची अक्कल नसल्यामुळे एवढा मोठी रक एवढी मोठी किंमत त्याची आपण मोजतो आहोत. मित्र हो, लक्षात ठेवा, हा व्हिडिओच्या शेवटी जाताना सांगतो, कोणीसुद्धा तुम्हाला फोन केला, डिजिटली तुम्हाला अरेस्ट करण्यात येत आहे असं सांगितलं तरीसुद्धा घाबरून जाऊ नका. त्याला म्हणा डिजिटली कर अरेस्ट कर किंवा काय कर, तुम्ही निडर बनायला शिका. कधी कधी असं होतं की एखादे लेडीज फोन करते, व्हिडिओ कॉल करते, तुम्हाला कपडे उतरवायला लावते आणि मग कपडे उतरवल्यानंतर ती फोन व्हिडिओ कॉल कट करते आणि ती तुम्हाला सांगते की तुमचा व्हिडिओ कॉल व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे, आता मी तो सो व्हायरल करते, असं म्हणून तुमच्याकडून पैसे उकळते. या व्यक्तीला कधीतरी तुम्ही असे भिडा, तिला सांगा त्या व्यक्तीला की बाबा सोशल मीडियावर तर व्हायरल कर, त्याची लिंक पण मला पाठवून दे, मी माझा न्यूड जो व्हिडिओ आहे तुम्ही पण व्हायरल करायला तुला मदत करतो, असं तुम्ही उद्धट उत्तर द्या. ती व्यक्ती तुम्हाला काय करते बघा, कशी रिॲक्ट होते. ती काहीच करणार नाही, कारण तिचा उद त्या व्यक्तीचा उद्देश असतो ना तो तुम्हाला व्हायरल करणं तुमचा व्हिडिओ, हा त्याचा उद्देश नसतो. त्यांना त्याचा उद्देश असतो पैसे उकळणे. तुम्ही आणि दुसरी गोष्ट, असे न्यूड होण्यासाठी जे कॉल येतात एखाद्या मुलीचे किंवा काय, तर तुम्ही सावध राहा. तो जो व्हिडिओ असतो तुम ते तुमच्या तीसुद्धा तिकडून कपडे काढत असते, तो रेकॉर्डेड व्हिडिओ असतो, तो कुठल्या तरी व्यक्तीचा दाखवला असतो. तो बघा, तुम्ही असं तिच्याशी बोलायला गेलात त्या व्हिडिओवर तर ती बोलत नाही, ती तिचं फक्त काम स्वतःचे कपडे काढण्याचंच काम करीत असते. त्यामुळे एवढं कधीतरी भान बाळगा, कुठल्याही गोष्टीच्या मागे वाहवत जाऊ नका आणि जेव्हा कठीण प्रसंगात स्वतःची सतसत विवेकबुद्धी शाबूत ठेवा. आपण शिकलो सवरलो ना, आपण इतरांपेक्षा जास्त शिकलो आहे, तर त्या शिक्षणाचा स्वतःची बुद्धी वाढवण्यासाठी सुद्धा वापर करा. नुसतं पुस्तकी ज्ञान हे कधीच कामाचं नसतं, नाहीतर तुम्ही करोडो रुपये जी कमवलात ती कोणाच्या तरी अशी घशात जाईल आणि तुम्ही परत रस्त्यावर यायला मदत होईल. मित्र, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.